कोणत्याही प्रकारचं त्यात केमिकल नाही, असं केमिकल विरहित आपले प्रोडक्ट आहेत. आणि शिवाय इतरही केंद्रामध्ये किंवा इतर वस्तू ज्या मिळतात त्यासुद्धा आपल्याकडे आहेत आणि अत्यंत व्यवस्थित दरामध्ये घरपोच सिद्ध करून, पूजा करून, अभिषेक करून तुमच्यापर्यंत दिल्या जातात. सगळ्यांचा लाडका आणि सगळ्यात सुंदर असा लक्ष्मी कुंचन, लक्ष्मी कुंचमची सेवा आता खूप प्रचलित आहे आणि ती आता कायम राहणार आहे, कारण ती आपल्या इथे आलेली आहे. हे बघा, शंख, चक्र, गदा, गजलक्ष्मी दोन्हीकडे आणि मध्ये लक्ष्मी असा हा श्रीकुंचम आहे, लक्ष्मी कुंचम आहे. तर ज्यांना हवा, हा जाडमध्ये पितळ आहे, असं पॉलिश पितळ नाही, हलकं पितळ नाही, याचं वजन भरपूर आहे आणि एकदम जाड क्वालिटीचं आहे. आणि यातलं सगळं साहित्य, लघु नारळ, कवड्या, कमळगट्ट्याच्या माळा, रुद्राक्षाचे मणी, त्याचप्रमाणे फुलं, लघु नारळ पाच, कवड्या, गोमती चक्र, हे सर्व साहित्य यामध्ये आहे. हे सगळ्या साहित्यासहित तुम्हाला हे देणार आहे आणि हे सिद्ध करून, पूजा करून, पुन्हा स्वच्छ करून तुम्हाला देणार आहे. आणि तुम्ही घरी आल्यावर पुन्हा याची अगदी मनोभावे प्रत्येक शुक्रवारी आणि पौर्णिमेला पूजा करायची आहे. लक्ष्मी कुंचमची सेवा कशी करावी याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, आवर्जून बघा. लक्ष्मी कुंचमची सेवा कशी करावी, पूजा कशी करावी, प्रत्येक शुक्रवारी याची पूजा जे कोणी करेल त्याच्या घरातले आर्थिक सगळ्या समस्या दूर होतील. कष्ट करत असाल तर त्याला यश येईल, मार्ग मिळेल. अशी ही लक्ष्मी कुंचमची सेवा आपल्याकडे उपलब्ध आहे. तर जरूर जरूर ज्यांना हवं त्यांनी लक्ष्मी कुंचम आजच बुक करा. ऑर्डर यायला थोडे दिवस लागतात, कारण हे आपण कस्टमाइज करून घेतो, कुठूनही तयार माल आपण उचलत नाही, कस्टमाइज करून माल घेतो. त्यामुळे ऑर्डर करून ठेवा मार्गशीर्षपर्यंत, म्हणजे या माळाच्या पंधरवड्यातच ऑर्डर करून ठेवा, तोपर्यंत ते झाल्यानंतर तुमच्याकडे ते येईल. पंधरवड्यात मी पाठवणार नाही, त्याच्यानंतर येईल. मात्र बुकिंग आत्तापासून तुम्हाला करावं लागेल, कारण याला मागणी खूप आहे. लक्ष्मी कुंचम, ओरिजिनल लक्ष्मी कुंचम आपल्याकडे आहे, पूर्ण पितळेचं. त्यानंतर बघा पायराईड. आता पायराईड काय काम करतो, तर पायराईड आपल्या घरामध्ये <clears throat> आपल्या घरामध्ये प्रगती, पैसा, सगळ्या आर्थिक स्थिरता, सगळ्या गोष्टी आणण्याचं काम करतो. आणि त्यावर गायत्री मंत्र म्हणजे सोने पे सुहागा. पायराईड फ्रेमवर गायत्री मंत्र ज्यांच्या घरामध्ये ही फ्रेम हॉलमध्ये पूर्व पश्चिम दिशेला लावली जाते, म्हणजे पूर्वेच्या भिंतीवर अशी लावायची, पश्चिमेला तोंड, किंवा पश्चिमेला लावायची, पूर्वेला तोंड. हे बघा अशा प्रकारे ही आहे. ओरिजिनल पायराईड आहे. यामध्ये सुद्धा लोक फसवतात, पाचशे रुपयापासून या फ्रेम बाजारात मिळतात, पण तो आतला पायराईड जर ओरिजिनल नसेल तर काहीही काम करत नाही. त्यामुळे आपल्याकडं ओरिजिनल पायराईड आणि ओरिजिनल त्याची क्वालिटी आहे. अत्यंत सुंदर अशी ही फ्रेम माझ्या घरात सुद्धा मी लावलेली आहे आणि तुम्ही पण लावा. ज्यांना व्यवसायात यश हवं आहे, प्रगती हवी आहे, आयुष्यामध्ये पुढे जायचं आहे, त्यांनीही पायराईड फ्रेम नक्की आवर्जून घ्यावी. ज्यांच्या घरामध्ये वादविवाद आहेत किंवा ज्यांना आपल्या मनोकामना पूर्ण करायच्या आहेत, सगळ्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी हे बघा, ओम क्लीम हरवीराय मदराचल वासिन नम शंकराय सर्व मनकामना सिद्धये सर्व पूजन वशमानय कुरु कुरु फट स्वाहा असा हा सर्व इच्छापूर्तीचा मंत्र लिहिलेली पायराईट फ्रेम. या दोन्ही फ्रेम तुम्ही घरात लावू शकता. या अत्यंत सुंदर आहेत. मनोकामनापूर्ती आणि पैसा प्रगती या दोन्हीसाठी तुमच्या कुठल्याही घर, बंगला, गाडी इच्छा असतील तर ह्या फ्रेम तुम्ही घरात लावायची आणि ह्याला दररोज उदबत्ती ओवाळायची. नुसती उदबत्ती ओवाळायची, बाकी याला काहीही करायचं नाही. पायराईड आहे, आपल्या आपल्यातच त्याची ताकद आहे. त्यामुळे ही फ्रेम सुद्धा ज्यांना हवी बुकिंग करून ठेवा. बुकिंग केल्यावर दोन ते तीन आठवडे लागतील, म्हणजे पंधरवडा संपल्यानंतर तुमच्याकडे या वस्तू येणार आहेत. आणि आत्तापासून बुकिंग केलं तरच या गोष्टी तुमच्यापर्यंत येणार आहेत. बुकिंग करून ठेवा आणि त्यानंतर या वस्तू तुमच्या घरपोच होतील. तर या दोन्ही फ्रेम घ्या एका वेळेस, खरंच खूप छान लाभदायी या फ्रेम आहेत. त्यानंतर बघा स्फटिकची माळ, एकदम ओरिजिनल स्फटिक माळ, एकदम ओरिजिनल म्हणजे विथ सर्टिफिकेट आहे, एकदम ओरिजिनल आहे. ही पण ओरिजिनल आहे, अजून एक सुद्धा आहे. दोन्ही बघा, या दोन्ही ओरिजिनल माळा आहेत. ज्यांना हवी माता लक्ष्मीचा कुठलाही मंत्र स्फटिक माळेवर जो कोणी करतो त्याच्या आयुष्यामध्ये महालक्ष्मीची कृपा होते. कमळगट्ट्याची माळ आणि ही ही आता कमळगट्ट्याची कशी सारखी खराब होती, ही तुम्ही एकदाच इन्व्हेस्टमेंट करा, लाईफ टाईम तुम्हाला जाईल. आणि खरं सांगताय, स्फटिकच्या माळेवर जप केल्यानंतर तो माता लक्ष्मीचा पर्यंत सिद्ध होतो, म्हणजे तोंडी म्हटलात तरी सिद्ध होतो. पण जर तुम्ही विचाराल मला की लक्ष्मीसाठी कोणती माळ वापरायची, तर त्याच्यासाठी स्फटिक माळ वापरायची. आणि आपल्या स्वामी समर्थ शंकर किंवा म्हणजे भोलेनाथांचा जर तुम्हाला जप करायचा आहे तर रुद्राक्ष माळेवर करायचा. रुद्राक्ष माळ सुद्धा ओरिजिनल, एकदम ओरिजिनल आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यानंतर आता दिवाळी येत आहे, त्याचप्रमाणे आता मार्गशीर्ष महिना येत आहे. सगळ्यांनी घरामध्ये कुबेर यंत्राची स्थापना करा. कुबेर यंत्र, बगलामुखी यंत्र, त्याचप्रमाणे श्रीयंत्र, श्रीयंत्राची सुद्धा स्थापना करा. सगळ्यात मोठे श्रीयंत्र बघा, इतकं सुंदर आहे, माझ्या घरात आहे. आता उद्या मी याच्यावर कुंकुमार्चन करणार आहे. हे बघा, माझ्या स्वतःच्या देवघरात हे आहे, एकदम भरीव, कुठूनही पोकळ नाही, I S I मार्कचे आहे, म्हणजे याच्यावर जो मार्क असतो तो आहे. एकदम ओरिजिनल, मोठे, थोडेसे कॉस्टली जाते, पण या वस्तू तुम्हाला मी सांगते या लाईफ टाईम आहेत. आपण जपून व्यवस्थित वापरल्या तर या कायमस्वरूपी जातात. मी सुद्धा याच श्रीयंत्राची घरामध्ये स्थापना केलेली आहे, त्यामुळे तुम्ही पण घ्यावत अशी माझी इच्छा आहे. यातलं लहान श्रीयंत्र पण आहे, कुबेर यंत्र, त्याचप्रमाणे शत्रूंवर विजय किंवा घरामध्ये सतत संकट येऊ नयेत म्हणून बगलामुखी यंत्र, रुद्र यंत्र आणि श्रीयंत्र हे तिन्ही यंत्र आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्यानंतर सुंदर अशी श्री स्वामी समर्थांची रांगोळी मी सुद्धा फक्त देवघरावर अशी ठेवली आहे.
खूप छान दिसतंय. लक्ष्मी पद्म आहेत, लक्ष्मी चिन्ह आहे, स्वस्तिक आहे, गोपद्म आहेत. हे बघा, त्याचप्रमाणे तुळशी वृंदावन आहे आणि श्री स्वामी समर्थ लिहिलेली ही फ्रेम अतिशय हलकी फुलकी आणि छान आहे. तर ही सुद्धा इतर साहित्याबरोबर मागवा, सिंगल मागवलीत तर कुरिअर खर्च द्यावा लागेल. तर ही श्री स्वामी समर्थांची फ्रेम खूप सुंदर आहे. त्यानंतर आहे पायराईट स्टोन. तुमच्या जवळ ठेवा, तिजोरीत ठेवा, कॅश बॉक्समध्ये ठेवा, कुठेही ठेवा. तुमच्या घरामध्ये पैसा इतका खेचला जाईल की काही विचारायला नको. एक म्हणजे पैसा आकर्षित करण्याची ताकद यामध्ये आहे आणि खूप सुंदर ह्याचे अनुभव आहेत. पायराईट स्टोनबद्दल तुम्ही गुगलला सर्च करू शकता. पायराईट हा मनी मॅग्नेटचं काम करतो. पौर्णिमेच्या रात्री फक्त हा प्रकाशात ठेवायचा आणि बाकी काही नाही, याला उदबत्ती ओवाळली तरी चालते आणि फक्त हा प्रकाशात ठेवायचा. त्याचप्रमाणे ब्रेसलेट, आता हे बघा मनी मॅग्नेट ब्रेसलेट आहे. हे तुम्हाला हातामध्ये घालायचे आहे. हे फक्त तुम्हाला स्मशानभूमीत आणि जिथं बाळंतीण होते तिथं घालायचं नाही. तर हे आहे सक्सेस ब्रेसलेट. त्याचप्रमाणे हे सॉरी हे आहे मनी मॅग्नेट, हे आहे सक्सेस ब्रेसलेट. या दो ब्रेसलेटमध्ये आता माझ्या पण हातात आहे बघा, या ब्रेसलेटमध्ये अनेक व्हरायटी येते. पायराईट ब्रेसलेट आहे, त्याचप्रमाणे फिरोजा ब्रेसलेट आहे, ग्रीन क्रिस्टल ब्रेसलेट आहे. म्हणजे पैशासाठीचे, तब्येतीसाठीचे, मुलांसाठीचे, स्टुडंटसाठीचे खास रोज ब्रेसलेट आहेत, नात्यासाठी प्रेमाचे लव ब्रेसलेट आहेत. हे ब्रेसलेट मी आता ऑफरमध्ये ठेवलेले आहेत. जे दोन घेतील त्यांना ऑफरमध्ये बसतील. सिंगल घेतला तर ऑफर प्राइस नाही, दोन घेतले तर ऑफर प्राइसमध्ये बसतील. कुठले कुठले आहेत यामध्ये रोज आहे म्हणजे नाती संबंधी, लव ब्रेसलेट आहे, सक्सेस आहे, सेवन चक्र आहे, ग्रीन क्रिस्टल आहे, फिरोजा आहे, त्याचप्रमाणे पायराईड आहे. असे वेगवेगळे तुम्हाला जे हवे ते, तुम्हाला ज्याची गरज आहे, मुलांसाठीचे आहेत, जे हवे ते तुम्ही मागवू शकता. हातात घाला किंवा जवळ ठेवा. मुलं घालत नसतील जवळ ठेवा, पती घालत नसतील त्यांच्या खिशात ठेवा आणि नुसते आपल्या इच्छा हे उजव्या हातात घेऊन रोज त्याला अफर्मेशन द्यायच्या की माझी ही ही इच्छा पूर्ण झालेली आहे, झाल्याशिवाय राहणार नाही. असे हे दोन दोन्ही ब्रेसलेट आहेत, खूप छान आहेत. त्यानंतर सातमुखी रुद्राक्ष गळ्यात घालायचा. सातमुखी रुद्राक्ष लाल धाग्यामध्ये बांधून विथ सर्टिफिकेट आहे. सातमुखी रुद्राक्ष गळ्यात घालायचा. खूप सुंदर अनुभव याचे सुद्धा येतात. अनुभव म्हणजे काय तर तुम्हाला प्रगती व्यवसायाकडे आणि प्रगतीपथाच्या मार्गाकडे नेण्याचे काम सातमुखी रुद्राक्ष करतो. सातमुखी रुद्राक्षाचं सुद्धा तुम्ही कुठेही माहिती मिळवू शकता की याचे फायदे अगणित आहेत आणि क्वालिटीची हमी म्हणजे विथ सर्टिफिकेट, कुठल्याही प्रकारची फसवणूक नाही. विथ सर्टिफिकेट हे आहेत, आत्ता खूप चांगल्या क्वालिटीचे आहेत. तर नक्की तुम्ही हे मागवा. स्त्री पुरुष दोघेही घालू शकता, ह्याला कुठलेही नियम नाहीत. म्हणजे पिरियडमध्ये ह्याच्यात सुद्धा चुकून तुमच्याकडून घातला गेला काहीही होत नाही, कारण हा एकदा सिद्ध केलेला आहे, त्याला कुठल्याही प्रकारचे दोष लागू होत नाहीत.
त्यानंतर माझ्या आवडीचे सगळ्यात पारद शिवलिंग मागवून ठेवा. तुमच्याकडे या ऑर्डर आत्ता सगळ्यात देऊन ठेवा. म्हाळाचा पंधरवडा झाल्यानंतर तुमच्याकडे मी पोस्ट करेन, तोपर्यंत लिहून ठेवेन, पण ऑर्डर करून ठेवा. जशा जशा तुमच्या ऑर्डर येतील तसा तसा मला भरपूर माल मागवता येईल आणि तसा तसाच मला तुमचा रिस्पॉन्स येईल. तसे जशा वस्तू आपल्या वाढवायच्या आहेत, आपल्याला अजून यामध्ये भरपूर प्रगती करायची आहे. तर पारद शिवलिंग घरात असले की आरोग्य चांगले राहते, सुख समृद्धी, पैसा, आर्थिक स्थैर्य, त्याचप्रमाणे मुलांचे शिक्षण, आजारपण हे सगळे सगळे दोष निघून जातात. ह्याला अट एकच की ह्याच्यावर गरम काही घालायचं नाही. तसंही शिवलिंगावर गरम कधी काही घालत नाहीत आणि वरून पाडायचं नाही. खूप छान आणि जपून वापरायचं. माझ्या पहिल्या घरी आता आहे, त्याला दहा वर्ष झाली, काही होत नाही, अगदी चांगले चांगले टिकते हे. आणि पारद शिवलिंग सगळ्यात उत्तम शिवलिंग मानले जाते, म्हणून पारद शिवलिंग ज्यांना हवं आहे त्यांनी अवश्य मागवावे. भीमसेनी कापूर हे बघा, एकदम ओरिजिनल, जेवढा मोठा तेवढा तो ओरिजिनल असतो. भीमसेनी कापूर ज्यांना हवा आहे पावशेरच्या पॅकमध्ये, अडीचशे ग्रॅमच्या पॅकमध्ये, अर्धा किलोच्या पॅकमध्ये, एक किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध आहे. एकदा एअरटाईट बरणीमध्ये घालून ठेवला की ह्याला काही होत नाही, खूप दिवस टिकतो. आणि तुम्ही जर म्हणाल की हा खरंच खात्रीशीर आहे का, तर एक हजार एक टक्के खात्रीशीर आहे. फक्त मागवा आणि याचे फायदे तुम्ही मला सांगा नंतर. धूप, सगळ्यांच्या आवडीचे धूप, गुलाब धूप, मोगरा धूप नवीन पॅकेजिंगमध्ये आलेले आहेत आणि खूप छान आहेत. सहा सुगंध यामध्ये आहेत, सहाही सुगंध मागवा. फक्त एकशे पंचवीस रुपये एम आर पी याची आहे. सहा सुगंधांमध्ये हा उपलब्ध आहे. एकशे पंचवीस रुपयाला सहा सुगंधांमध्ये उपलब्ध आहे. मला सांगा की ताई सहाही सुगंध पाठवून दे आणि साठ रुपये कुरिअर खर्च लागू होईल, कारण ह्याला वजन असतं, मला द्यावे लागतात, तुम्हालाही त्यामुळे द्यावे लागतील. एकशे पंचवीस रुपयाला एक सहा सुगंध यामध्ये आहेत. त्यानंतर धूप स्टिक या सुद्धा सहा सुगंधामध्ये उपलब्ध आहेत. ज्यांना हवे त्यांनी मागवून घ्या. आता हा दवना आहे, हा आहे दवना, यामध्ये सुद्धा लोबान आहे, कापूर आहे, गुगुळ आहे, रोज आहे, मोगरा आहे, असे सहा. फक्त मला सांगा की स्टिक सहा पाठव किंवा धूप कोन सहा पाठव, मी तुम्हाला व्यवस्थित पाठवेन, अगदी खात्रीशीर चांगले पाठवेन. एवढंच सांगते की याला खूप धूर किंवा खूप सुगंध नसतो, एकदम शांत याचा सुगंध असतो. विकतच्या केमिकलच्या उदबत्त्यासारखा खूप धूर आलाय, खूप घमघमाट सुटलाय असं नाही. देवासाठी उत्तम आहेत. माणसाला काय कितीही चांगला सुगंध आला तरी माणसं हे करतात, पण देवासाठी जेवढं शांत, जेवढं सौम्य तेवढं चांगलं असते. त्याप्रमाणे बांबुलेस अगरबत्ती फक्त आणि फक्त आपल्याकडे हे प्रोडक्ट मिळते. बांबुलेस अगरबत्ती ज्यांना हवी त्यांनी कॉन्टॅक्ट करा. सहा एकदम घ्यावे लागतील, कारण ह्याचा कुरिअर खर्च मलाही परवडत नाही आणि त्यामुळे मग सहा एकदम तुम्हाला ह्याचे घ्यावे लागतील. तीनशे रुपयाला एक अगरबत्तीचा बॉक्स आहे, तीनशे रुपयाला एक. किमान तीन किंवा सहा घ्यायचे. किती? किमान तीन किंवा सहा बांबुलेस अगरबत्ती. आता यातला स्टँड निघेना, तुम्हाला दाखवायचे होते मला, स्टँडच निघेना यातला. बघा अशी आहे बांबुलेस अगरबत्ती.
कुठेही याला बांबूचा वापर नाही, त्यामुळे देवासाठी आणि आत्ता भरणी श्राद्धा पक्षासाठी सुद्धा उदबत्त्या धूप तुम्ही मागवू शकता. पितरांसाठी आपण देवांसाठी करतो, मग पितरांसाठी का नाही करायचं सांगा. पितरांसाठी सुद्धा एकदम सहा अगरबत्त्या घ्या, एकदा घेतल्यात सहा महिने परत तुम्हाला तीन महिने तुम्हाला परत घ्यायला नको. सहा बॉक्स यातले घ्या, भरपूर क्वांटिटी आहे बघा उदबत्तीची, कमी नाही आहेत, भरपूर आहेत. त्यानंतर ज्यांना पासष्ट वाल्या म्हणजे बांबूच्या अगरबत्त्या हव्या आहेत, पासष्ट मध्ये सगळे फ्लेवर आहेत, गुलाब, चाफा, मोगरा, लव्हेंडर आणि विघ्नहर्ता वगैरे पासष्ट एकशे पासष्ट मध्ये तुम्ही मला सांगा एक हजार रुपये पाठवून द्या, दोन हजार रुपये पाठवून द्या, ताई एवढ्यात बसतील तेवढ्या उदबत्त्या द्या, कारण इतक्या आहेत ना ह्याच्यात इतके सुगंध आहेत की दाखवायला बसले तर व्हिडिओ अर्ध्या तासाचा होईल, त्यामुळे सगळे सुगंध यामध्ये आहेत. आत्ता मी दाखवायला आणलाय तो लव्हेंडर, खूप छान आहे, ह्याच्यामध्ये सहा फ्लेवर आहेत. सांगा फक्त की ताई पासष्ट वाले सहा हवे आहेत, एकशे पासष्ट वाले तीन हवे आहेत, असं मला सांगा, मी तुम्हाला पाठवून देते. त्यानंतर शीघ्र विवाह पेटी, ज्यांचं लग्न ठरत नाही त्यांच्यासाठी खूप चांगली आहे, यामध्ये सगळी माहिती दिलेली आहे, शीघ्र विवाह पेटी. त्यानंतर गृहपीडा निवारण वास्तुपेटी, ज्यांच्या घरात गृहपीडा म्हणजे घरामध्ये सतत कटकटीत त्रास होतो त्यांनी गृहपीडा नि गृहपीडा निवारण पेटीचा वापर करा. शत्रुपीडा निवारण पेटी, शत्रुपीडा शीघ्रतः दूर म्हणजे लगेचच दूर करण्यासाठी शत्रुपीडा पेटी आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यानंतर शेणाचा लोबान धूप, माझ्या आवडीची गोष्ट, शेणाचा लोबान धूप आणि गाईच्या पंचगव्य शेणाच्या पंती, गाईचाच लोबान धूप आणि गाईच्याच पंचगव्य शेणाच्या गाईच्या तुपाच्या वाती, या आता मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये प्रज्वलित करून दाखवते की याचा होम कसा होतो. आता बघा सात वाजत आले की लगेच माझ्या घरात ह्याचा सकाळ संध्याकाळ एक एक होम असतो, घरात निगेटिव्हिटी राहत नाही. खूप चांगले अनुभव आहेत, सगळ्यांनी आवर्जून मागवा. पंचवीस असतात यामध्ये, महिनाभर आपल्याला जर संध्याकाळी फक्त एक लावला तर महिनाभर आपल्याला हे जातात पंचगव्य शेणाच्या पंती. त्याचप्रमाणे अयोध्या तुपाच्या वाती रोज दोन लावा, घरात सकाळ एक तुळशीपाशी लावा, एक देवापाशी संध्याकाळी लावा. शुद्ध गाईच्या अयोध्या तुपाच्या वाती आहेत, ज्यांना हव्या त्यांनी लगेच मागवा. तीनशे तीस रुपये किंमत आहे, पन्नास वाती यामध्ये आहेत. कुरिअर खर्च वेगळा द्यावा लागेल, कारण ज्या गोष्टींना वजन असते त्यांना द्यावे लागतात. तीनशे तीस रुपयाला आहे आणि साठ रुपये कुरिअर खर्च, म्हणजे तीनशे नव्वदला एक डबा तुम्हाला हा जातो. त्याप्रमाणे चंदन टिळा, कस्तुरी सुद्धा आहेत, पासष्ट वाले पण आहेत. आणि हे बघा शुद्ध चंदन, लाल चंदन, विभूती चंदन आणि शुद्ध केशर चंदन, हे चंदन वेगवेगळे देवांसाठी हा खास रोज पिंडीला लावायला, हे स्वामींना, हे मारुती राया वगैरे असतील त्यांना किंवा गणपतीला, आणि हे सुद्धा गणपतीला आणि लक्ष्मीला, असे हे चंदन विविध आपल्याकडे आहेत.
अत्तर खूप वेगवेगळे, तुम्ही फक्त सांगा ताई आम्हाला सहा पाठवून दे, ताई आम्हाला दहा पाठवून दे, ताई आम्हाला तीन पाठवून दे. या सगळ्या सामानाबरोबर अत्तर सुद्धा हिना आहे, चाफा आहे, मोगरा आहे, गुलाब आहे, सगळ्या प्रकारचे अत्तर आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर अत्तर ज्यांना पाहिजे त्यांनी अत्तर सुद्धा घेऊ शकता. कुबेर दिवा छोटासा पण छान खूप सुंदर आहे, मी स्वतः देवाऱ्यात लावते. कुबेर दिवा या दिव्यामध्ये रोज संध्याकाळी लावायचा, उत्तर दिशेला याचे तोंड करायचे, यामध्ये दोन लवंगा घालायच्या आणि गाईच्या तुपाची पणती, म्हणजे गाई आता ही जी पणती तुम्हाला दाखवली, गाईच्या तुप तुपाची एक वात आणि दोन लवंगा यामध्ये घालायच्या आणि उत्तर दिशेला तोंड करून फक्त शुक्रवारी प्रज्वलित केलात तरी चालेल, रोज केलात तर जास्त चांगले. हे तोंड जे आहे ते उत्तर दिशेला झाले पाहिजे. हे बघा, हे लावल्यानंतर तुम्ही बघाल की तुमच्या घरामध्ये आर्थिक समृद्धी किती वाढती येते. ज्यांना पितळी शिवलिंग हवा आहे त्यांच्यासाठी पितळी शिवलिंग सुद्धा चांगल्या मोठ्या आकारामध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे. उल्लू महाराज हे खास आपल्याला आता दिवाळीसाठी घ्यायचे आहेत. माता लक्ष्मीचं वाहन उल्लू महाराज हे तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत. खूप छान अनुभव येतात, रिझल्ट येतात. उल्लू महाराज तिजोरीमध्ये तुम्हाला ठेवण्यासाठी घ्यायचे आहेत. सगळ्यात छोटी स्वामी मूर्ती किती गोंडस आहे बघा. ज्यांना मोठं देवघर नाही, छोटंसं घरात देवघरात स्थापन करायचे त्यांच्यासाठी. थोडी मोठी हवी असेल त्याच्यापेक्षा मोठी पण आहे, ह्याच्यापेक्षा मोठी सुद्धा मिळेल. त्यानंतर माता लक्ष्मी छोटीशी, म्हणजे ज्यांचे छोटे देवघर आहेत त्यांच्यासाठी मी हे दाखवत आहे. ही पण बघा, ही माता लक्ष्मी. त्याचप्रमाणे अन्नपूर्णा माता, छोटंसं गाय वासरू, यामध्ये मोठं पण मिळेल, डिझाईनचं असतं तेही मिळेल. गाय वासरू, अशा सगळ्या वस्तू आपल्याकडे आहेत. खरं तर अजून आहेत पण किती दाखवणार, दाखवून दाखवून व्हिडिओमध्ये किती दाखवणार, एखादा लाईव्ह घेतला पाहिजे आपल्याला हे सगळं दाखवण्यासाठी. तर या सगळ्या वस्तू तुम्ही नक्की मागवाल अशी अपेक्षा व्यक्त करते. सगळ्याच्या किमती खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर विचारा, मी सगळ्याच्या किमती सांगेन. आणि आता ऑर्डरला उशीर होणार नाही, आत्तापर्यंत जे झालं ते झालं. आता मला खूप मन लावून कामाला लागायचं आहे, कारण तुम्हाला माझी सगळी कंडिशन माहिती आहे. खूप मनापासून मी एकटी असून सुद्धा भरा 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 आता तुमचं काम करणार आहे, मला फक्त ऑर्डर द्या. त्याचप्रमाणे तांब्या पितळेची भांडी चमकवण्यासाठी शायनिंग जेल जी असते ती सुद्धा आपल्याकडे आहे. कापूरदाणी आहे, शंखचक्राचे दिवे आपल्याकडे आहेत. सगळं दाखवता येत नाही, तुम्ही मला सांगा ताई शंखचक्राचा दिवा पाठवून दे, ताई छोटे छोटे नैवेद्याची ताटं आहेत ती पाठवून दे, तुम्ही सांगा मी ते पाठवेन तुम्हाला. त्याचप्रमाणे तांबा पितळ वापरायला, देवाच्या मूर्ती घासायला विदाऊट केमिकल अशा आपल्याकडं जेल आहे, ती सुद्धा तुम्ही नक्की मागवू शकता. तर आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत. या सगळ्याच्या ऑर्डर करून ठेवा म्हणजे तुमच्यापर्यंत घरपोच येतील. श्री स्वामी समर्थ.